आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले आहेत. त्यांची तेवढी हिंमत नाही आता एसटी कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरणार. आज एसटीचं एका दिवसाचं नुकसान म्हणजे एसटीच्या कर्करोगाची गाठ वाढण्यासारखं आहे. आणि पाच महिने एसटी बंद ठेवण्याचं काम आता या सभागृहात एक आहेत, खालच्या सभागृहात एक गेलेत आणि यांचे नेते सदावर्ते यांनी केलं. कुठे गेले सदावर्ते? कुठे गेले खोत? कुठे गेले पडळकर? नाही नाही, कुठे गेले म्हणजे बाहेर गेले ते, बोलवायचंय त्याला. आता विषय असा आहे, आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांना कुठलं दुःख होत नाहीये. आता एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं त्यांना वाटत नाहीये. विरोधी सरकार असताना त्यांना असं वाटत होतं की नाही, एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेतलंच पाहिजे. आता त्यांची वाचा कुठे गेली? आता त्यांचा आवाज काय येत नाहीये? आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे? खोत गेले कुठे? आता फक्त डोळे वटारले तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले आहेत. त्यांची तेवढी हिंमत नाही आता एसटी कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याची. हा नाही नाही, मला हाक मारायचीच होती तुम्हाला. एसटीचं चाक जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एसटीचं चाक बाहेर पडू देणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.